नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेमध्ये मागील 8 वर्षामध्ये 56.80 कोटी शेतकऱ्यांनी अर्ज नोंदणी झाली असून चालू वर्षात या योजनेअंतर्गत नाव नोंदणी करणाऱ्या लाभार्थ्यांमध्ये 27% वाढ झाल्याचे कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने सांगितले. प्रधानमंत्री फसल विमा योजनेत शेतकरी अर्जाची संख्या वर्षानुवर्ष अनुक्रमाने 36.4% आणि 41% एवढी वाढली आहे. सन 2023 व 24 या आर्थिक वर्षात या योजनेअंतर्गत विमा उतरवलेल्या एकूण शेतकऱ्यांपैकी 42% बिगर कर्जदार शेतकरी आहेत. जागतिक स्तरावरील योजनेमध्ये प्रीमियमच्या बाबतीत ही तिसरी सर्वात मोठी योजना आहे. 2016 साली सुरू करण्यात आलेल्या या योजनेत शेतकऱ्यांचे पीक नुकसान किंवा अपेक्षित घटनांमुळे होणाऱ्या नुकसानांपासून संरक्षण करते. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना केवळ विम्याच्या 50% हप्ता भरावा लागतो. त्याबरोबर केंद्र आणि राज्य सरकारकडून 50% अनुदान दिले जाते. तर या योजनेचा लाभ कसा घ्यायचा मित्रांनो, हे सांगू. या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर शेतकऱ्याला त्याच्या जिल्ह्यातील बँक किंवा कृषी कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागेल. अर्जामध्ये शेतकऱ्याला त्याच्या पिकाची माहिती, जमिनीची माहिती आणि विम्याची रक्कम भरावी लागेल. शेतकऱ्याने आपल्या पिकाचे आधार कार्ड, जमिनीचा पट्टा व इतर आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जमा करावीत. अर्ज स्वीकारल्यानंतर शेतकऱ्याला विम्याचा हप्ता भरावा लागेल. विम्याचा हप्ता भरल्यानंतर शेतकऱ्याला विमा पॉलिसी मिळेल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.